हा अक्का म्हणतं वी घे का हो माय, चला ना माय मग. हा
हा हा ना ना जाऊत ना जाऊत ना. हा माय म्हणतो तिथून अण्णाला एक शब्द विचारलेस मग कसं बिन तडे येस नाही अगो कट कट चालू इथून अण्णा त्यांपेक्षा म्हणतो बिन एक शब्द विचारलेस म्हणतो. हा मग काय तुला अण्णा येईल नाही होतात ना मग मग फोन बी लागे नाही माय. मग म्हणतो जाऊ दे आता इथे घर त्यांकरता वाट डकत उभी राही तू माय मग. हा हा असं आहे का? हा हा काय मग इलागात ना अक्का या अण्णा ते इलागात ना मग विचारले तर ना माय मग, नाही तर मग खरं शे बी ना अण्णा त्याचा खरं उजी स्वभाव खराब शे. हा आमना सोडते तिने तुमनेच बोलणं लायते तीन माय मग. हा असं अन तसं मग आको बरं घे विचारले जाते काय म्हणत मग. हा हा मग माय हा विचारली ना म्हणतो आव ती शोभाना भाऊ बी राणा म्हणतो आणि तिथे जाऊ म्हणत बा तो फौजी शे बुवा. हा मग तिथं जाई ना मग याने भाजी करणी म्हणतो आरभरण भाजी तिनं वार मग काय टाकेल नाही शे माय म्हणतो. मग शोभा सांग ना ते त्या का येऊ का तुम्हाला वावर माशी मग लिलिव का म्हणतो मग तिला संगे. हा असं विचार माय मग. हा थोडंसं गोडी गोडी माय विचारली ना. हा मग काय नाही मग मग म्हणे कुठं नाही म्हणत म्हणे मी म्हणे बोलायला ना म्हणे मग ई लागू दे म्हणे कुठे लई म्हणे भाजी खा वाटी तिनं बावले बा असं तरी भेटत नाही म्हणे. हा आणि तू बी लागजो म्हणे मग संगे आपला घरना करता बी लई वा किरोनी खुडेल शे आणि किरोनी भाजी करेल बा त्यातले आवडस ना. हा तर मीच कटाया करत नाही खुडा ना उजी बोट बोट ना चाया रास होतो पण म्हणतो चला ते भाजीच नाही टाया नाही शे आणि बरं रास होत तोंड पलटावून काही ना काही. हा मग काय नाही. हा म्हणते ना म्हणतो चाली मग इसुत म्हणतो दुपारले म्हणतो. हा चाल मग काय नाही. हा म्हणेल तशी तुला आणा काय नाही. हा चाल.
हा असं आहे का? बेन चांगलं आहे ना माय मग आई सोबत आहे दिस ना भाऊ नाव सांगते ना तुम्ही. हा आणि म्हणा काय बी मला ते अण्णांना ते हाकले देतील. हा नाही माय मग जाऊ देतो तर मी नियस बिन अण्णा त्याच ना बोल का आले उजी जोर माराय मारतच बी अण्णा द्या जाऊ दे माहित तर. हा
<laughs> माय काही पण घाबरायला लागित ना अण्णाले तू. हा माय मला ते विषयच वाटा ना नाव डुगडुगी. हा चालू का? हा मग असे रास का आम्ही दोन जण तोडू दिली तुला तोडू द्यावत नाही का? चल मग काय कमाल करस उका. हा
तुम्ही सांग त्याच्यात बिन मग अक्का. हा बरं का?
आव चालणार सांग दिसत ना त्या का इथला विचारतीन का डुगडुगी का उनी काय उनी मग आम्ही उखड सुट्टी भाजी समजलं ते भाजी कुडाले उनी बा असं मग इथं टेन्शन लेस का चालू का? हा मग माय रीना ताईन त्यात राही जातीन ना मग. हा रीना ताईन तिचं सांगा होता तुम्ही. हा बोललो तुम्ही तिले म्हणतो भाजी कुडाला जाणार म्हणतो इशी का म्हणतो. मग ती म्हणे अक्का दक्षू म्हणे म्हणा काय नाही अरे आपण ना भांडा कसाल काढेल शेत म्हणे. हा मग जमलं ते लागसं माय म्हणे तसं काय नाही पण तुम्ही चालणार नाही जात म्हणे म्हणे काय वाटत जात नका म्हणे आज सांगे बिन. हा हा असं आहे का? हा पण भांडा का बा काढत गसाले? हा माय टा काहीच नाही सण नाही दिवार नाही दिवाय नाही दुवाय नाही कसं भांडा काढा तो माय गसाले? हा करा उई जायला तीन भांडा.
आव माय ती आपला गलीमा ती आहे नी पुष्पाताई, ती नात नाही साखर पुडाशी ना ती नात ना, मग तडे त्यास ना चुलत मुलत सगळा साई शेतस ना, त्या येऊ म्हणतोस म्हणे. हा तिना मामसासरा काय आको कोण, मग त्यान करता ती म्हणे अं, त्या आहेत ना मुक्कामली आहेत बिन आडे त्यास जोडीनं नाताही नाताही नवरी करतीन. मग आडेच सांगेल शे म्हणे की बा आडेच रासू अशी, मग त्या रातीन बाया येऊ म्हणतीस होणार असं काही होई ना. मग त्यान करता मग ती म्हणे भांडा कशी काढस अक्का म्हणे असं सांगणार ती बिन. हा मग जमनं ते या अशी ती काय नाही आपण चालणं लावत ना तिथला मा. हा आपण भाजी तोडणी बिडणी लावत तिथला मा लागे ती घंटा टाइम लागत ना माय भाजी संगाय आले बी मग. हा ते तेशी आहेच म्हणा.
हा चला माय मग माले बी घरीच नाही काम शे. हा माले बी आवरणं शे, जेवणा भांडा गोया करी येल शे माय मी बी.
हा माय चाल चाल ताम धरा जरा की अक्का मग माले ना आईला येऊ दे, धुडाला येऊ दे आणि मग जाऊतच मग. हा
हा हो माय दखा मी बाय थैली लई म्हणू धुडा लागे का? धुडा ले ना पडे.
मग हो धुडा लिहिल्या ना ऐकत म्हणजे खोय बांधी का असं म्हणजे तोडता आहेस पटापट. हा लिहिल्या धुडा लिहिल्या, मी उभी राहत जरा केव्हा मग जावा. हा चालेल मग बरं का, येतीस आम्ही.
हा चला मग ताई लवकर जाऊ लवकर येऊ चला.
हा जावा जावा चपाटा करा जरा केव्हा. नाही अक्का म्हणतो या साल्ले हरभरा एकदम भारी येलेत पण हा इथला भारी डवळेल शेत म्हणता असा एकदम पुरा फाटा फाटा शेतच बिन. हा ना हा ना पण अं, जराशी अं, यानेच कमी व गाठ म्हणजे कमी दगास कमी चालेल चाल ना इथलं एवढं गाठण चमकस ते आमना आगात हरभरा असले का नाही येते काय नाही पसात शेतच बाय असेल काय गाठ नाही बा, पण त्या आगात असले बी कुठे एवढं गाठ शेव माय. हा यंदा का हरभरा असं चालत नाही शे काय ना. हा यंदा कोणी म्हणे राहणार नाही की आमना हरभरा भारी शेत असं. हा वट गो यंदा पाणी नाही बी कसं हो नुसतं तोडकायनच पाणी होतं हरभरा असले तोडकायनच लागत बुवा, पण तरी अं, पाहिजे तिथलं पाणी भेटणार नाही ना हो मग. हा आणि नेमकं असं होय ना निंदायनात नाही जल्दी येवर निंदायला पाहिजे होतात मग बरं राहतं, मोक्या बी जातात त्याचे फाटाफुटाला बी जागा राहते आई पुरा असा आहे, पुरा दाट लायला ना तू घ्या असं गंमत होई ना ती म्हणा सुद्धा तीच गंमत होई जायची. दल्ला माणूस बाया भेटण्यात नाही टुकू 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 कितला रोज नेंदू मग. आणि खार चढी घ्या हरभरा असले खार चढी घ्या ते बाया काय नेटीच मग. हा माय म्हणे हरभरा आहे जा हात असले का आणि चरका लागस नाही अमुकच नाही त्या हा खार नात खराब होई जातच मग कुठे नेट येत माय बाया तुला काय सांगू आठ दहा रोज म्हणे एकले नी बडं पार पाडवते मग. आणि तू नागर तोय पाहुणा पाहुणा चालू होतात जत्रा ना त्यान करता माय मग तुने बी जमणार नाही ते बरं राहतं आपण दोन्ही देरजे ठाण्या बरं होई जाय आजी पडजी. हा पण यंदावजी हाल घेत नाही म्हणा जातं तर माय. हा पुल्ल्या साली इथला टाकूच द्या आणि इथून देरले नाही. हा बिन दादा खरंच ना. हा ना होता कोणी हाऊस राहतो माय पण मन जेटनी बी खरंच अं, मुदाम नाही करा पण मग असं ना हा ते दकाना फरदडण्या का बाजूतली काय ठिकाणा होता. हा मग त्यान करता मायने त्या आईला की जाणं मांजेच नाही बी तीच काल बात होती ना हो माय मग त्यान करता टाकी देणार पण मग बाया बी कुठे नेटतीस मग निंदाले असं ना. हं म्हणा बी तेच गत्या होईना ना माय मग काय करतीस उशीने निंदाय ना ते फरकच पडी घ्या माय जरासा. आता आगा पसात बरा शेतच जरासा दकूत मा ते काय वस नाही काय नाही त्यास नाही. नाही नाही दगू तुम्ही यार बरा ना इथला भारी ना बाई. हा कारण की त्याच ना वापस इथला बोंब मारा ना दका ना हिरो हिरवा गा आणि कितला टवटव इच्छत वावर ते दका देतच नाही म्हणतो इथला भारी शेतच फक्त त्यातले आको दोन पाण्याने गरज शे. हा हा ना हा ना तेच ना तेच ना.
नाही आई अं, रीना येतली काय गुपचूप गुपचूप शेव माय? हा काय गे रीना? हा नाही हो माय, काहीच नाही नाही कथा काय वेगे. हा तुम्ही गप्पा करा आत मी ऐकी ना, मग काय त्या मग. हा नाही नाही काहीच नाही हो माय, आजी काहीच नाही होईल बरं का. हा ना हो माय, आई ताईन त्या ते येऊ नाही म्हणत ना, रीना ताईन त्या कस काय लागत का ताई, कस काय लागत? तुम्ही भांडा कशी रांध्यात ना? हा हा हो माय, भांडा कशी रान तू तो म्हणा गोलब्या तिला लांब लाव म्हणे ती चिंकीन मम्मी आर बरा आणि भाजी लेवाला गई, तू बी जाय तू बी जाय. आको माल काय सांगेल शे बोरे लई म्हणे ते सांग म्हणे असं सांगेल शे बिन. हा हा असं आहे का? आलाय जायच्यात ना, नाही जायच्यात ना. तू ना जराशी बोर आला आलाय दिसू वरला वार मा बोर ना मस्त आहे गोडे किडायला आणि कुडायला नाही त्याला जायच्यात ना थोडा थोडा पोरेसले आशा रास माय लय जायच्यात का ताई. मग तुम्हाला घर कोण पाहुणा येऊ म्हणतस मग काय नातं गोतं होई माय मग तटे. हा हा माय नातं गोतं शे मन मामसास राणी कोण लागच माहिती पोर. हा असं आहे. मग त्या ते मुक्कामले येऊ म्हणतस ना, मग त्यान करता म्हणतो चाल माया त्या आवरी निवरी ठेवस मन मामसा सुई ना उजी चिगट छे बिन. हा असं आहे. म्हणे म्हणते म्हणत लागस मन मामसा सुले त्यान करता म्हणतो चाल माय. हा नाही ते मागो तरी दे आम्ही दल्ली बा सांगे असं आणि तसं. त्यान करता म्हणतो चाल नाही म्हणते मन करी ठेवस. मग कसं आहो गरज राहत जाणू मग असं हागण करी असं होईजास ना माय मग त्यान करता. हा बरोबर शे हो माय, बरोबर शे ना कर ना. काय अं, पोऱ्या काय जात बिबले शे का? पोर बिर ती चांगली शे आपले नक्कीच राहून आपण आणि स्वभावले बी चांगली शे माय गरीब शे का नाही? हा ना ना सांगतोस करी बिन म्हणे अं, काय मेडिकल टाकेल शे म्हणे पोऱ्या ना. हा मग तर काय अरे काय लगीन ना समजी बा. हा तिनं बेऊजी काही समजा किराणतात नावरी ना. हा हा हो माय त्या बेऊजी चांगलं मागलं ते किराणतात. हा आता जमलं माय मग तर ते गोष्टी राहतीस या. हा हा ना ना खरंच ना खरंच नाही. आणि डुगडुगी बी येल होती ना तुम्हाला मा डुगडुगी कधी राहिली आको? हा <laughs> माय हो बेन हरभरण भाजी कुडालो नेन बोरे येचाल लागी बोरे याचीच नाही बिन काटा मुन्ना तडे बोर ना. हा मग आता काटा काढी म्हणे काटा काढा मग ते बटणी बिन तडे यस म्हणे अक्का थोडा टाइम म्हणे. हा मी सांगू तिले पहिले हरभरण भाजी कुडीली व मग जाऊत म्हणतो संगे मागे मग येसूच म्हणतो बोरे पहिले कुठे दीडशे त्या बोरे इथला आवडतोस तिले ते गी बोरे चालेल लिहिला काटा मोडी. मग ते अक्का म्हणे चला पुढे मी काटा काढी नाही येस म्हणे. हा बटेल शे माय मग आते माय व काय खरं नाही पोर नाही बी. हा मग काढी देते ना टाकू मग नाही त्या शोभा सांगते का हो शोभा काढ देते ना ना काटा. हा ओ my अक्का उजी काटा काढायला बी येते सोबीन त्या. हा मी सांगला ना तू काढ देस म्हणतो मग म्हणे नाही थोडा टाइम येस म्हणे. हा चला म्हणे तुम्ही. हा असं आहे का? जाऊ दे काय करत मग आता काटामुळे या जरा जरा जास्ती खुडी लिहूत जरा जरा मोठमोठ आपण दी दिसूत मग काय करत. हा अशी करूत मग का टाकू. हा तशी करूत ना मोठमोठ जास्ती खुडी लिहू. हा आणि दी देऊत मग काय संगळी जायती नाही बिचारीनी भाजी मग इथला दूर ती बी. हा.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.